हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण या ठिकाणी बिना पीठ न भाजता लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर मी या ठिकाणी एक परात घेतलेली आहे. त्यामध्ये मी 2-2.5 वाट्या बेसन पीठ घेणार आहे. वाटी पाहू शकता तुम्ही, छोटीशी वाटी आहे, जास्त मोठी देखील नाही आहे. 2.5 वाट्या मी बेसन पीठ घेणार आहे. त्यामध्ये आपण पीठ भाजून घेणार नाही आहोत, असंच पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आपलं, एकदम थोडंसं हलकंसं. गोड पदार्थाला मीठ टाकलं की त्याला चव अजून छान लागते. आता थोडंसं मध्ये खड्डा करून त्यामध्ये मोहन टाकून घ्यायचं आहे. ते मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि आपल्याला पाणी टाकून ते मळून घ्यायचं आहे छान. काय बनणार आहे ते शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा आणि व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओ दिसतील नवीन नवीन रेसिपी. छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. थोडंसं घट्टच पीठ मळायचं आहे आपल्याला, अशा प्रकारे, जास्त पातळ नाही करायचं आहे. पीठ मळून झालेलं आहे आपलं. आता ह्याला एक 15 ते 20 मिनटं फक्त भिजत ठेवलं होतं, त्याचे गोळे करून घेणार आहे. अशा पद्धतीने गोळे करून घेतलेले आहेत, पाहू शकता. आता हे आपल्याला जाडसरच लाटून घ्यायचे आहेत, पुऱ्या लाटून घ्यायच्या. 2.5 वाटीच्या वाटीमध्ये किती लाडू बनत आहेत ते पहा तुम्ही, आता कसे बनणार आहेत ते. जाडसरच पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे, जाड लाटू थोड्या ते छान फुलतात. अशा पद्धतीने मी 2-3 तुम्हाला लाटून दाखवते फक्त. हे पहा, तेल घेऊन असं छान असं लाटून घ्यायचे आहेत, जास्त पातळ नाही, थोड्याशा थोड्याशा जाडसर ठेवायचे, जास्तसुद्धा जाड नाही. जर तुम्ही व्हिडिओ लाईक केला नसेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सर्व पुऱ्या माझ्या लाटून झालेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही. आता मी एक कढईमध्ये तेल टाकून तापायला ठेवले आहे. तेल तापलं की त्यामध्ये पुरी घालणार आहे. पुरी छान अशी दिसत असेल तुम्हाला, किती छान अशी टम्म फुगलेली आहे पुरी आपली. छान अशी मस्त सर्व पुऱ्या मी एक एक करून तळून घेणार आहे. तुम्हाला एक दोन तळून दाखवते, असे छान फुलतात बघा. थोडंसं जाडसर पीठ ठेवलं की असं छान मस्त फुलतात पुऱ्या. तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओ दिसतील. आणि रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली आणि तुमच्या फ्रेंड्सला देखील शेअर करा. माझ्या पुऱ्या सर्व तळून झालेल्या आहेत. थंड झाले की असे काही तुकडे करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने थोडेसे थंड झाले की तुकड्या करून असे घ्यायचे आणि मिक्सरला असे जाडसर वाटून घ्यायचे आहे आपल्याला, एकदम बारीक भुगा पण नाही करायचा. आपण हे मी मिक्सर टाकून वाटून घेते, तोपर्यंत पाक करायला ठेवते. साखर टाकलेली आहे, साखर बुडेपर्यंतच पाणी ठेवायचं आहे त्यामध्ये. साखर थोडीशी बुडेपर्यंत, जास्त पाणी नाही घालायचं आहे. हे पहा, तुमच्या चवीप्रमाणे जसं गोड लागतं तसं त्याप्रमाणे गोड ठेवायचं आहे. आपल्याला गोड जास्त लागत असेल तर आणखी गोड करू शकता. तसा पाक बनवून घ्यायचा आहे थोडासा. पाक झाला की आपण त्यामध्ये वाटून घेतलेलं ते घालणार आहोत. पाक आपला थोडासा साखर पूर्ण हे होईपर्यंत पाक करून घेऊ आपण छान.
वेलची पावडर घातलेली आहे, केलेली होती घरातच वेलची पूड, ती घातलेली आहे मी. हे पहा, अशा पद्धतीने मिक्सरला छान असं वाटून घेते. आता मी जाडसरच वाटून घेतलेलं आहे, दिसत असेल तुम्हाला, जास्त बारीकसुद्धा केलेलं नाही आहे. आता पाकसुद्धा तयार झालेला आहे, गॅस बंद केलेला आहे. आता त्यामध्ये आपण वाटून घेतलेला पुऱ्यांचा भोगा त्यामध्ये घालणार आहोत. सर्व व्यवस्थित घालायचं. त्यामध्ये आता तुम्हाला आवडतील ते ड्रायफ्रूट तुम्ही टाकू शकता, काजू, बदाम, मनुके जे जे आवडेल ते टाकू शकता. पाकामध्ये सर्व नीट व्यवस्थित हलवून घेते मी. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं थंड झालं की लगेच लाडू बांधून घेणार आहे. काजू, बदाम, तुम्हाला जे जे ड्रायफ्रूट आवडतील ते टाकू शकता तुम्ही. पटकन होणार आहे, जास्त वेळसुद्धा लागणार नाही हे लाडू बनवायला. अगदी झटपट अशी होणारी रेसिपी आहे. तर तुम्हाला आवडली असेल तर नक्की करून पहा आणि मला कमेंट करून नक्कीच सांगा तुम्ही कुठून पाहतात, कशी वाटते रेसिपी तुम्हाला. हे पहा, अशा पद्धतीने छान असे लाडू बांधून घेणार आहे. पाकामुळे ते जरा थोडंसं थंड झालं की चिटकत नाही, थंड झालं की छान असे मस्त बांधले जातात. खायला चवीलासुद्धा खूप भारी लागतात हे लाडू. तर आवडले असेल तर नक्की करून पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि मला कमेंट करून सांगा कशी वाटली, तुमच्या फ्रेंड्सला देखील शेअर करा. अशा प्रकारे आपले लाडू तयार झालेले आहेत. अडीच वाटीत पहा एवढे लाडू झालेले आहेत. छोट्या मुलांना खायला, पाहुणे आले तरी खूप छान असे लाडू तयार झालेले आहेत आपले. जर तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा. Thank you.